नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. आज मुंबईत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत रामदास आठवले यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आज प्रीतिभोजनाला मला बोलावले नाही, जोपर्यंत माझ्या जागांची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रीतिभोजनाला जाणार नाही, मुख्यमंत्र्यांनी बोलावले तरी जाणार नाही असे म्हणत रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आपली भाजपवरची नाराजी व्यक्त केली आहे. रामदास आठवले यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजप शिवसेना युतीसह अन्य अनेक बाबींवर भाष्य केले आहे. भाजपसोबत आमची प्रीती झाली नाही असं आठवले म्हणालेत. तसेच वंचित बहुजन आघाडीने माझ्यावर टीका केली तर त्यात माझाच फायदा आहे असंही आठवले यांनी सांगितलं आहे. या संदर्भात त्यांच्याशी अधिक बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
RPIची बैठक झालेली आहे आणि आपल्याबरोबर केंद्रीय मंत्री रामदास आठवले, आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगाल, आज बैठक झाली, कोणते कोणते नेमके निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आले?
हा, तर रिपब्लिकन पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची हाय पॉवर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार आलं पाहिजे यासाठी रिपब्लिकन पक्ष त्यांच्यासोबत राहील असा विश्वास व्यक्त केलेला आहे. परंतु नाराजी हीच व्यक्त केलेली आहे की शिवसेना भाजप या दोघांचा अलायन्स होत असताना त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला बोलावलं नाही किंवा रिपब्लिकन पक्षाला एक दोन जागा किंवा एक दोन जागा सोडायला पाहिजे होत्या त्या सोडण्याचा निर्णय झाला नाही, हीच आमची त्या नाराजी होती. आज बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की मुख्यमंत्र्यांना भेटायचं आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये मुंबईमधली दक्षिणमध्ये मुंबई किंवा ईशान्य मुंबई, त्यानंतर महाराष्ट्रामधली लातूर आहे, रामटेक आहे आणि सोलापूर आहे, या तीन जागापैकी एक जागा, अशी एक जागा शिवसेनेच्या कोट्यातली आणि एक जागा BJPच्या कोट्यातली आम्हाला द्यावी. मागच्या 2014मध्ये राज्यसभा मला BJPने दिली होती आणि लोकसभा साताऱ्याची होती ती शिवसेनेच्या कोट्यातली होती, त्यामुळे आम्हाला दोन जागा दोघांच्या कोट्यामधल्या द्याव्यात. त्याचबरोबर 10-12 जागा विधानसभेच्या मिळाव्यात, एक कॅबिनेट मंत्रिपद केंद्रामध्ये मिळावं, राज्यामध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्यमंत्रिपद मिळावं, 2 MLC मिळाव्यात, महामंडळामध्ये जिल्हा तालुका कमिट्यांवर RPIला प्राधान्य मिळावं, अशा पद्धतीचे ठराव आज आम्ही केलेले आहेत. आणि या 3-4 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून आम्ही याच्यातून काय मार्ग निघतो आहे ते आम्ही पाहणार आहोत.
सर, आज प्रीती भोजनाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला बोलवलेलं नाहीये, काय याबद्दल बोलाल?
आता प्रीती भोजनाला मला यासाठी बोलवलं नाही की अजून माझा निर्णय न झाल्यामुळं माझी काही प्रीती त्यांच्यासोबत होणार नाही आहे. त्यामुळे शिवसेना भाजपचं अलायन्स झालेलं आहे, त्यांनी सगळे आमदारांना बोलावलेलं आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मला काही त्याचं निमंत्रण आलेलं नाही आहे आणि निमंत्रण आलं तरी काही मी जाणार नाही आहे. माझा जोपर्यंत निर्णय होत नाही आहे तोपर्यंत मी काही प्रीतीभोजनाला जाणार नाही आहे. त्यामुळं माझ्या त्या दोघांना शुभेच्छा आहेत, त्या दोघांनी एकत्र राहावं, महाराष्ट्राची सत्ता पालक करावी आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा सरकार आणण्यासाठी दोघांनी मिळून काम करावं अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
सर, जसं वंचित बहुजन आघाडी जी आहे ती त्यावर तुमच्यावर टीका खूप करण्यात आली त्यावेळेस सभेत, त्यावर काय बोलाल?
बस झालं, बस राहू दे आता वंचित आघाडी.
नाही, आता माझ्यावर टीका करणं हे माझा फायदा आहे. म्हणजे एकतर मी या महाराष्ट्रातल्या राजकारणामधला एक महत्त्वाचा मी घटक आहेच आहे, त्यामुळं वंचित आघाडी माझ्यावर टीका करते आहे, पण मी काय वंचित आघाडीवर टीका करत नाही आहे. माझं वंचित आघाडीच्या संबंधात एवढंच म्हणणं आहे की वंचित आघाडीचा भाजप सेनेला मोठा फायदा होणार आहे, त्यांच्या मताच्या विभागणीचा त्यांना फायदा होणार आहे. त्यामुळं मी अशी वंचितांची आघाडी मी अनेक वेळेला मी केलेली आहे आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मतं मिळत नाहीत हा माझा अनुभव आहे. किंवा मतं मिळाली तरी निवडून येण्याएवढी मतं मिळत नाहीत हा अनुभव असल्यामुळं वंचित आघाडी ही काय महाराष्ट्राच्या राजकारणातला पर्याय असू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप आणि काँग्रेस, राष्ट्रवादी अशा पद्धतीच्या दोनच आघाड्या मजबूत आहेत. तिसऱ्या आघाडीला एवढं मतदान मिळण्याची परिस्थिती महाराष्ट्रातली अजिबात नाही आणि त्यामुळं वंचित आघाडीची भीती आम्हाला अजिबात नाही आहे. आणि वंचित आघाडीने जरी माझ्यावर टीका केली तरी मी काय त्यांच्यावर टीका करणार नाही आहे. त्या वंचित आघाडीचं मी स्वागत करतो, त्यांनी त्यांचं काम करावं, मी माझं काम करत आहे.
नक्कीच नाराज असलेले आठवले यांचा युतीचा तिढा सुटणार का हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. Dhananjay Dalvi, HW Marathi news, Mumbai.